मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही अनुच्छेद बघितले होते, त्याच्या पुढील अनुच्छेद आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. भाग चार, राज्य धोरणांची निर्देशक तत्त्वे, अनुच्छेद छत्तीस. व्याख्या. या भागात संदर्भानुसार अन्यथा आवश्यक नसेल तर राज्य या शब्दाला भाग तीनमध्ये असलेलाच अर्थ आहे. अनुच्छेद सदतीस. या भागात अंतर्भूत असलेली तत्त्वे लागू करणे. या भागात अंतर्भूत असलेल्या तरतुदी कोणत्याही न्यायालयाकरवी अंमलबजावणीयोग्य असणार नाहीत, पण तरीसुद्धा त्यात घालून दिलेली तत्त्वे देशाच्या शासन व्यवहाराच्या दृष्टीने मूलभूत आहेत आणि कायदे करताना ही तत्त्वे लागू करणे हे राज्याचे कर्तव्य असेल. अनुच्छेद अडतीस. राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाजव्यवस्था प्रस्थापित करणे. एक. एक राज्य त्यास शक्य होईल तितक्या परिणामकारक रीतीने सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाद्वारे राष्ट्रीय जीवनाच्या सर्व घटकांमध्ये प्रेरणा निर्माण करील अशी समाजव्यवस्था प्रस्थापित करून व तिचे जतन करून लोककल्याणाचे संवर्धन करण्यासाठी प्रयत्नशील राहील. दोन. दोन. राज्य हे विशेषतः केवळ व्यक्ती व्यक्तींमध्येच नव्हे तर निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये राहणाऱ्या किंवा निरनिराळ्या व्यवसायांमध्ये गुंतलेल्या लोकसमूहामध्ये देखील उत्पन्नाच्या बाबतीत असलेली विषमता कमी करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करेल आणि दर्जा, सुविधा व संधी यांच्या बाबतीत असलेली विषमता नाहीशी करण्यासाठी प्रयत्नशील राहील. एक. संविधान चव्वेचाळीसवी सुधारणा अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर याच्या कलम नऊद्वारे अनुच्छेद अडतीस याला त्याचा खंड एक असा नवीन क्रमांक दिला, वीस जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी व तेव्हापासून. दोन. वरील अधिनियमाच्या कलम नऊद्वारे खंड दोन समाविष्ट केला, वीस जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी व तेव्हापासून. अनुच्छेद एकोणचाळीस. राज्याने अनुसरावयाच्या धोरणाची विवक्षित तत्त्वे. राज्य हे विशेषतः पुढील गोष्टी साध्य करण्याच्या दिशेने आपले धोरण आखेल. क. उपजीविकेचे पुरेसे साधन मिळण्याचा हक्क.
स्त्री व पुरुष नागरिकांना सारखाच असावा. ख. सामूहिक हिताला सर्वाधिक उपकारक होईल अशा रीतीने समाजाच्या भौतिक साधनसंपत्तीचे स्वामित्व व नियंत्रण यांची विभागणी व्हावी. ग. आर्थिक यंत्रणा राबवण्याचा परिणाम म्हणून संपत्तीचा व उत्पादनाचा साधनांचा संचय सामूहिक हितास बंध बाधक होईल अशा प्रकारे एकाच ठिकाणी होऊ नये. घ. पुरुष व स्त्रिया या दोघांनाही समान कामाबद्दल समान वेतन मिळावे. ड. स्त्री व पुरुष कामगारांचे आरोग्य व ताकद आणि बालकांचे कोवळे वय यांचा दुरुपयोग करून घेण्यात येऊ नये आणि नागरिकांना आर्थिक गरजेपोटी त्यांचे वय किंवा ताकद यास न पेलणाऱ्या व्यवसायात शिरणे भाग पाडू नये. एक च. बालकांना निरामय पद्धतीने आणि मुक्त व प्रतिष्ठापूर्ण वातावरणात आपला विकास करण्यासाठी संधी व सुविधा दिल्या जाव्यात आणि बालके व युवक यांना शोषणापासून आणि नैतिक व भौतिक गरजांच्या बाबतीत उपेक्षेपासून संरक्षण दिले जावे. एक. संविधान बेचाळीसवी सुधारणा अधिनियम एक एकोणीसशे शहात्तर याच्या कलम सातद्वारे मूळ खंड च ऐवजी दाखल केला. अनुच्छेद एकोणचाळीस क. एक. समान न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्य. राज्य हे कायद्याची यंत्रणा राबवताना समान संधीच्या तत्त्वावर न्यायाची अभिवृद्धी होईल याची सुनिश्चिती करील आणि विशेषतः आर्थिक किंवा अन्य निसमर्थांमुळे कोणत्याही नागरिकाला न्याय मिळण्याची संधी नाकारली जाणार नाही याची खातरजमा करण्यासाठी अनुरूप विधानाद्वारे किंवा योजनाद्वारे किंवा अन्य कोणत्याही मार्गाने कायदेविषयक सहाय्य मोफत उपलब्ध करून देईल. एक. संविधान बेचाळीसवी सुधारणा अधिनियम एकोणीसशे शहात्तर याच्या कलम आठद्वारे समाविष्ट केला. अनुच्छेद चाळीस. ग्रामपंचायतीचे संघटन. राज्य हे ग्रामपंचायती संघटित करण्यासाठी उपाययोजना करील व त्यांना स्वराज्याचे मूळ घटक म्हणून कार्य करण्यास समर्थ करण्यासाठी आवश्यक असतील असे अधिकार व प्राधिकार बहाल करील. अनुच्छेद एक्केचाळीस. कामाचा, शिक्षणाचा आणि विवक्षित बाबतीत लोकसहाय्याचा हक्क. राज्य हे आपली आर्थिक क्षमता व विकास यांच्या मर्यादेत कामाचा, शिक्षणाचा हक्क आणि बेकारी, वार्धक्य, आजार व विकलांगता यांनी पीडित अशा व्यक्तींच्या बाबतीत आणि काहीही अपराध नसताना हलाखीचे जिणे ज्यांच्या वाट्याला आले आहे अशा अन्य व्यक्तींच्या बाबतीत लोकसहाय्याचा हक्क उपलब्ध करून देण्यासाठी परिणामकारक तरतूद करील.
अनुच्छेद बेचाळीस. कामाबाबत न्याय्य व मानवीय परिस्थिती आणि प्रसूतीविषयक सहाय्य यांची तरतूद. राज्य हे कामाबाबत न्याय्य व मानवीय परिस्थिती निर्माण करण्यासाठी व प्रसूतीविषयक सहाय्यासाठी तरतूद करील. अनुच्छेद त्रेचाळीस. कामगारांना निर्वाह वेतन इत्यादी. राज्य अनुरूप विधानाद्वारे किंवा आर्थिक सुसंघटन करून अथवा अन्य कोणत्याही मार्गाने शेतकी, औद्योगिक अथवा अन्य प्रकारच्या सर्व कामगारांना काम, निर्वाह वेतन, समुचित जीवनमान आणि फुरसतीचा आणि सामाजिक व सांस्कृतिक संधीचा पूर्ण उपयोग याची शाश्वती देणारी अशी कामाची परिस्थिती उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करील आणि विशेषतः ग्रामीण क्षेत्रांमध्ये वैयक्तिक किंवा सहकारी तत्त्वावर कुटीर उद्योगांचे संवर्धन करण्यासाठी प्रयत्नशील राहील. अनुच्छेद त्रेचाळीस क. एक. उद्योगधंद्यांच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग. राज्य कोणत्याही उद्योगधंद्यात गुंतलेले उपक्रम, आस्थापना किंवा अन्य संघटना यांच्या व्यवस्थापनांमध्ये कामगारांना सहभागी होता यावे यासाठी अनुरूप विधिविधानाद्वारे किंवा अन्य कोणत्याही मार्गाने उपाययोजना करेल. एक. संविधान बेचाळीस सुधारणा अधिनियम एकोणीसशे शहात्तर याच्या अधिनियमाच्या कलम नऊद्वारे समाविष्ट केला. अनुच्छेद त्रेचाळीस ख. सहकारी संस्थांचे प्रवर्तन. सहकारी संस्थांची स्वेच्छापूर्वक निर्मिती, स्वायत्त कारभार, लोकशाही नियंत्रण आणि व्यावसायिक व्यवस्थापन यांचे प्रवर्तन करण्यासाठी राज्य प्रयत्नशील राहील. एक. संविधान सत्त्याण्णवे सुधारणा अधिनियम एक दोन हजार अकरा याच्या कलम तीनद्वारे समाविष्ट केला. मित्रांनो, याच्या पुढील कलमांची माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमचा मित्र जनार्दन INGLE. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.